त्याच बैलानं बकासुरनंच आम्हाला उजेडात आणलं. महत्वाची गोष्ट म्हणजे तिथंच आमचा सामन्यात थोड्यात. नमस्कार.
आज किती गटात गाडी पाहिली?
आमची गाडी आज 13व्या गटात पळाली.
कशी पाहिली काय?
गाडी सुंदर पळाली. आम्हाला एक देव म्हणूनच एक नामांकित बैल महाराष्ट्रात गाजलेला म्हणजे नामांकित बकासुर. त्याच्याशी आम्हाला त्याच्या गटात पळायला मिळलं हेच आमचं सौभाग्य. काय मागटल्या एका मैदानात आमची त्यांच्या संग थोडीशी झालतं, थोडक्यात आम्ही थोडक्यात मार खाल्ला होता. थोडक्यात टाकाटाकी झालती. निमगाव पाटी गाव आहे, माळशिरस तालुका. तिथं थोडक्यात टाकाटाकीला आमच्या काय करणार, थोडी सापटी इकडे तिकडे झाली, तुटली काय झाली, तेवढ्यात थोडक्यात आम्ही इटल नाना होतो गाडीवर, थोडक्यात मार खाल्ला.
आज
आज योग्य ते आपलं गाडी बी ड्रायव्हर आमच्या व्यवस्थित हाणली. ड्रायव्हर असून बी त्यावेळेस मार खाल्ला होता आम्ही. आज गाडी बी ड्रायव्हरने व्यवस्थित हाणली आणि आपली गाडी बी व्यवस्थित लागली आणि आपलं व्यवस्थित आपलं देव म्हणून ते एक क्षेत्रात आहे नामांकित, त्या संग आम्हाला पळाय मिळेल आणि ते संग आमच्या सामन्यात गाडी राहिली, याचाच आमचा आनंद आहे.
पण लय जणांची इच्छा असते ना बकासुर पळावं असं, मस्त वाटलं ना पण आज?
तेवढ्यातच आमचा आनंद आहे.
अरे वा.
या बोला.
कसं कसं पायरा कोण होता काय?
बोला. आमचं पहिलं जुनं आणि पायरा काय नाव बैल, कासारवाडीचा बैल होता ते, काय नाव त्याचं?
पायरा कोणाबरोबर होता काय?
नवीनच आहे.
नवीन होता.
म्हणजे असे एक आमचं रात्री 9 वाजता, रात्रीच्या नाही नाही आम्ही स्वतः पायरा केला.
सहज जुळवून आला आणि केला का?
रात्री 9 वाजता पायरा झालता आमचा.
हा हा
झालंय कसं की आतापर्यंत आम्हाला कुणी बैल देत नव्हती. आमचा बैल पायऱ्या वाचून पळतोय म्हणा, पण पायऱ्या वाचून अंधारात आहे बैल. फक्त पैर माणसाने आपलं बघून, आपलं ना डोळ्यानं प्रत्यक्ष बघून पैर द्यावं होतं. आम्ही कोणाची वायदी रुपये घेत नाही किंवा आम्ही कोणाला देत बी नाही. फक्त पाळणाराला आम्ही बैल देतोय, एवढं फक्त आमचं.
कसं आतापर्यंत कुठं कुठं राहिलंय?
आम्ही मगरा निमगाव मध्ये, निमगाव, माळशिरस तालुका, जिल्हा सोलापूर.
हा. आता बैल बैल आपलं कुठल्या कुठल्या मैदानात राहिले चालू सीझनला?
बैल चालू सीझनला आज म्हणजे बैल जास्तीच करून हे पळालेलाच नाही. आता चालू सीझनलाच फक्त पळायला चालू झालाय बैल. गट काढतोय सीमेला आम्हाला बैल पूर्ण ती.
हा हा
कुठली तर आपला आदतला बी एक दोन ठिकाणी बरेच वेळा फाईट झाली आमची इकडे तिकडं, वासर पुरत नाही ती आदतला बी. परत ना ओपनला बी पळाल तर कुठं तर गट काढतोय, सीमेला मार खातोय, पण बैल पुरत नाहीत त्याला.
आज सामन्याला उतरला तरी चर्चा झाला आहे की नाही?
चर्चेत म्हणजे आता आज आम्हाला त्या एक नामांकित महाराष्ट्राचा बैल एक देवच म्हणायचं, ते संग आम्ही सामन्यात उतरलो म्हणजे आम्हाला लय मोठा आनंद आहे.
त्याचं झालं का सगळं?
आम्हाला एक थोडक्यात एक फायनल झाल्यासारखं आम्हाला वाटायला लागले ते.
त्यातच वाटलं का सगळं?
हा, त्यातच समाधान आहे आम्हाला.
चालेल, आता कोण कोण नियोजन करतं पहिल्याच आपले?
नियोजन आम्ही स्वतःच करतोय. आम्हाला ह्यात कुणी ड्रायव्हरचं नियोजन नाही किंवा कोणाचं नियोजन नाही.
हा, स्वतःच का?
फक्त ड्रायव्हर एक आहे आमचा, एक म्हणून एक ड्रायव्हर, एक विशाल ड्रायव्हर एक आहे आणि दुसरा ड्रायव्हर एक दररोजचा रमेश ड्रायव्हर.
हा हा
असे दोन ड्रायव्हर आहेत. नियोजनात करायचं म्हणलं आम्ही त्यांच्या भरोशावर बैल टाका आणा घेऊन या म्हणलं का आम्ही डायरेक्ट घेऊन येतोय.
हा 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 मग आज बी असंच झाला पायरा?
आणि आज बी त्याच पद्धती रात्री 9 वाजता पायरा झाला आमचा.
हा.
आम्हाला आतापर्यंत म्हणजे सकाळ जर आम्ही पायरा हुडकत होतो, आम्हाला पायरा कोणी दिला नाही. रात्री 9 वाजता यावा पायरा झाला आमचा. आमची आपली गाडी सामन्यात राहिली.
यातच आमचं आपलं गाडी चांगली पळाली, गाडी सामन्यात राहिली, यातच आमचं समाधान.
गाडी चांगली पळाली आहे ना? तुम्ही ड्रायव्हर, तुम्ही पळवली गाडी?
हा, नाही नाही, ड्रायव्हर दुसरा आहे.
ड्रायव्हर दुसरा. अजून काय सांगायला बैलाबद्दल आपल्या?
आपल्या बैलाबद्दल आम्हाला असं वाटतं की आयला आमच्या बैलाला पैर द्यावं होतं लोकांनी. आमचाही बैल आतापर्यंत पैरा वाचून अंधारात आहे. एवढीच आमची एक मनाची इच्छा आहे. पैर भेटलं तर आम्ही मोठ्यात पळू शकतो, बारक्यात बी पळू शकतो. आम्हाला असा गर्व नाही की बाबा आम्ही बारक्यातच पळतोय ना आम्ही मोठ्यात पळावा, असं बी काय नाही. पण योग्य तो पायरा मिळाला तर आम्ही मोहर सरी, एवढंच फक्त आमची हे आहे, अपेक्षा आहे.
हम्म, हम्म. ती दुसरी दुसरी बैलवाली काय म्हणली आज तुमच्यावर होतं ते पायरा?
त्यांचं बी लय मोठं समाधान आहे. त्यांना बी आतापर्यंत काय गावलं नव्हतं.
पण आपला चांगली पडली आहे ना?
त्यांचा बी हा मुंबईवाल्यांचा बैल आहे, ती सांभाळाय खाली कासारवाड्यात एक काय त्या पोराचं नाव आहे काय त्याचं नाव बी मला काय येत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
त्याचे बैल सांभाळाय बैल आहे सागर सस्ते.
हा. हम्म.
योगायोगानं फोन केला आपला, रात्री 9 वाजता पायरा झाला. ते म्हणला आयला या बैल घेऊन आणू गाडी, काय अडचण नाही. तेवढ्यातच आमचं आपलं झालं, आपलं देवादयान आपलं व्यवस्थित बी झालं.
चांगली पडली गाडी आहे ना? परत कुठल्या कुठल्या मैदानात दिसेल हीच गाडी?
गाडी व्यवस्थित पळाली, चांगली पळाली. ही गाडी मागट
गाडी राहिली तर अजून चार मैदान गावेल बघायला.
कस कसं
ही गाडी जर चांगली पळाली तर अजून चार मैदान
हा, म्हणजे आज जर राहिली. हा.
हा ह्यो गाडी जर आता आज जर राहिली तर आम्ही अजून म्हणलं तर एक 4-2 मैदान खेळू शकतो. या गाडी 4-2 मैदान आम्ही पायऱ्या म्हणजे गाडी जर योग्य त्या दिशेने जर राहिली तर गाडी आम्ही शक्यतो होणार नाही.
हम्म. म्हणजे आतापर्यंत काय व्हायचं, गट निघायचं आपलं सेमीला जेमतेम व्हायचं का?
सेमीला मार खायचो, बैलच पुरत नाही ते.
हा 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 हा. म्हणजे ज्या दिवशी पुरेल त्या दिवशी चांगला स्पीड लावतोय ना?
स्पीड मध्ये त्याचा खालनं शेवटा खालनं सुट्टीपासून जाग्यापर्यंत त्याचं स्पीडच आहे.
हा, बरोबर. म्हणजे तळात निघतो चांगला.
जेवढी बैल घातली ती तेवढ्या बैलांना सगळ्याला वाढवून जायचो
हा हा हा. म्हणजे तळात निघतो चांगला.
तळातनं शेवटापर्यंत जाग्यापर्यंत.
हा.
ते असा कुठंच डगमगत नाही किंवा असा कुठं वायबल होत नाही.
हम्म.
एका दुरीतच पळणार, बाहेर जायची असं म्हणजे तसली भानगड काय नाही.
हम्म, हम्म, हम्म.
एका दुरीत बैल पळणार.
खालनं पुढं पर्यंत का?
हा.
ड्रायव्हर काय म्हटलं आज कसं स्पीड लागलं तसं गाडी?
ड्रायव्हरने आता ड्रायव्हरला आता तुम्ही बोलला तर कसं असतं, ड्रायव्हरने बी चांगली गाडी आणली, आम्हाला बी आनंद झालाय त्यात.
हम्म. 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 म्हणजे गाडी इथनं पुढं बी दिसेल आपल्याला आहे ना पळताना चांगली?
हा हा, इथून पुढे बी मैदानात गाडी आम्हाला योग्य पैरा आला का आम्ही उतारणार.
हम्म. नियोजन कसं करता काय?
नियोजन म्हणजे आता कसं आपल्या घरात घराची पोरगा आहे माझा आणि ती भाचा आहे आणि एक जरा तिकडे दुसरा एक भाचा गेला.
हम्म. हम्म.
आमची ती आमची घरातल्या घरात सगळं नियोजन आहे त्याचं.
तसं बाहेर नाही काय नाही काय?
बाहेर म्हणजे असं आम्हाला कुणी ओळखणार तीच.
हा हा.
आमचं मस्त पळतंय पण आम्हाला कुणी ओळखणार नाही.
हा.
आणि आम्ही जर म्हणलं ना आमचं बैल एवढा पळतोय, एवढं होतंय इकडे समोर ये, तरी बी ती काय म्हणते ती, तुम्ही कुठं कुठं राहायला व्हिडिओ पाठवा.
हा. हा.
आम्ही सांगतोय आम्ही आपलं गट काढतोय बाबा, आम्हाला सीमेला बैल पुरत नाही ती.
हम्म, हम्म.
आणि खरं बोललं तरी बी काय लोक विश्वास ठेवत नाही ती.
हा. हा हा हा.
एवढा आमच्या बाबतीत घडत चाललंय. तर आमची एक विनंती आहे की यायला पाळणाराला आम्ही अवश्य बैल देईन, ज्याची पळत होते त्यानं बी आम्हाला अवश्य फोन करावा बाबा, कुठं का होईना पण देणार बैल आम्ही.
हम्म. म्हणजे बैल आपला पळला पाहिजे फक्त आहे ना?
हा, फक्त पळत राहावा अशी आमची इच्छा आहे.
सुरुवात कुठनं झाली पाहिजे आपल्या मैदानाला?
सुरुवात मैदानाला तसं निमगाव पाटीच्या मैदाना त्याच गाडीत
काय झालं होतं?
बैल मैदान सामना.
आणि त्याच बैलानं बकासुरनंच आम्हाला उजेडात आणलं. महत्वाची गोष्ट म्हणजे तिथंच आमचा सामन्यात थोड्यात आम्ही मार खाल्ला.
हम्म, हम्म.
ते आता आम्ही सामन्यात थोडक्यात आमच्या बैलाची, आमच्या विरोधीच्या बैलाची सापटी तुटल्यामुळे आम्ही थोडक्यात मार खाल्ला. तिथून पुढे आम्हाला जरा थोडस त्या बैलाच्या सामन्यात होतं, मग थोडक्यात आम्ही मार्ग खायना, पण आम्हाला तिथनं पुढे आम्हाला पीड बी कळलं ना, आमचा बैल कुठं पळतोय ती बी आम्हाला कळलं.
हम्म.
महत्वाची गोष्ट म्हणजे आज ती त्या देवाच्या म्हणजे देवच आहे ते. ते देवा अवतरीच्या त्या नंदीच्या आम्ही गटात पळालो, त्यावेळेस आम्हाला कळलं की आमचा नंदी कुठेतरी पळतोय.
हम्म.
आज आमच्या गटात आहे की माहिती नाही.
आणि आज आमच्या गटात तोच आहे. आणि जशी त्या बगलो गाडी लागली तर अशीच आज त्याच बगल साईडवर गाडी लागली होती आमच्या.
हम्म, हम्म. गाडी पळून पळायला चांगली आहे ना?
गाडी चांगली पळाली.
मला वाटतं मधनं पुढे स्पीड लावलं गाडीला.
गाडी हा गाडी माग होती, एक दोन टांग्यात मागच होती, पण मोहरात तोंडावर गाडी लय पळाली म्हणजे पळतीच.
पहिल्यापासून ते पुढेच पळते.
पहिल्यापासून ते बैलाला माझी कसं साईडचं बैल बी पळायला पाहिजे ना बाबा असं की म्हणून तरी आपल्या बैलाला म्हणजे माझ्या बैलाची खासियत काय, खालनं सुट्टी बसणं जायगापर्यंत स्पीडच आहे त्याचा.
हम्म, हम्म, हम्म.
ड्रायव्हरनं स्पीड जर वाढलं तर कट करायचं, मग ते
आता किती दिवसाच्या फरकाने काढला होता पावसामुळे?
हा.
किती दिवसाच्या फरकाने काढला होता?
आता एक मला वाटतं ही एक 10 दिवस झाला असते ना. 10 दिवस पाऊस चालूच होता ना, 10 दिवस.
त्यामुळे ना?
हा, आज बी यायचं नियोजन म्हणजे पावसाच्या हिशोबावरची करत करत एकदम आपलं रात्री सहजासहजी रात्री 9 वाजता पायरा झाला.
सहज झाला ना पायरा?
यायचं म्हणजे असं बाहुनेत नव्हतं.
हा हा
रात्री 9 वाजता ही पायरा फिक्स झाला.
नाही होय नाही होय करत आला.
हा, कसं होईल तसं होईल म्हणलं, चला चाललोय. काय नशीब साथ दिन दिन ना तर नाही आम्हाला त्या निमगाव पाटीच्या मैदानातच त्याच नंदीनं आम्हाला उजेडात खरं आणलं बकासुर. तिथनंच आम्हाला हे असं मोठं पैरे गावायला लागलं आणि आज त्यांनी करून दाखवलं बा मी कुठे पळतोय माझ्यावर ध्यान ठेवा.
त्याचं वैशिष्ट्यच आहे ना. त्याचं वैशिष्ट्यच आहे ते.
त्याचं वैशिष्ट्यच आहे.
आहे का नाही?
उजेडात नाही तिथे पण बैल उजेडात आणतो.
आहे का ना बाई, काय बी होऊ चर्चेत तर आला आहे ना बाई. पहिलं चालतं, इथनं पुढे बी चांगलाच पळला आहे ना?
हा हा.
तुम्हाला पण शुभेच्छा पुढच्या वाटचालीस.